ठाणे महापालिका क्षेत्रातील टंचाईग्रस्त परिसर तसंच गृहसंकुलांमध्ये प्रशासनाकडून टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात असून रंगपंचमीच्या दिवशी शहरात टँकरद्वारे होणारा पाणी पुरवठा बंद ठेवण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलाय. शहरात टँकरद्वारे होणाऱ्या पाण्याचा रंगपंचमीच्या दिवशी अपव्यय होण्याची शक्यता लक्षात घेऊन पालिका प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. ठाणे महापालिका क्षेत्राची लोकसंख्या सत्तावीस लाखांच्या पुढे गेली आहे. शहरात चार स्रोतांमार्फत दररोज पाचशे पंच्याऐंशी दशलक्ष लिटर इतका पाणी पुरवठा करण्यात येतो. त्यामध्ये महापालिकेच्या स्वतःच्या पाणी पुरवठा योजनेतून दोनशे पन्नास दशलक्ष लिटर, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून एकशे पस्तीस दशलक्ष लिटर, स्टेम कंपनीकडून एकशे पंधरा दशलक्ष लिटर आणि बृहन्मुंबई महापालिकेकडून पंच्याऐंशी दशलक्ष लिटर इतका पाणी पुरवठा करण्यात येतो. शहरात दररोज पाचशे पंच्याऐंशी दशलक्ष लिटर पाणी पुरवठा करण्यात येत असला तरी शहरातील विविध परिसर तसंच गृहसंकुलांमध्ये पाणी टंचाईची समस्या निर्माण होताना दिसून येते. नवे ठाणे म्हणून घोडबंदर परिसर ओळखला जातो. या भागात मोठमोठी गृहसंकुलं उभी राहिली आहेत. आजही या ठिकाणी गृहसंकुलं उभारण्याची कामं सुरू आहेत. वाढत्या नागरीकरणाबरोबरच येथील नागरिकांना विविध समस्या भेडसावत आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं पाणी आणि वाहतूक कोंडीच्या समस्येचा समावेश आहे. याचबरोबर जुन्या ठाणे, कळवा, मुंब्रा या काही भागांमध्येही पाणी टंचाईची समस्या निर्माण होते. उन्हाळ्यात पाणी टंचाईच्या समस्येत वाढ होते. ठाणे महापालिकेच्या मालकीचे तीन टँकर आहेत. याशिवाय पालिका पाच खाजगी टँकर भाडेपट्ट्यावर घेते. अशा एकूण आठ टँकरद्वारे ठाणे महापालिकेचा पाणी पुरवठा विभाग शहरातील टंचाईग्रस्त परिसर आणि गृहसंकुलांना मागणीनुसार विनामूल्य पाणी पुरवठा करतो. साकेत येथील पाणी केंद्रावरील पाणी उचलून त्यात शहरात या टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातो. रंगपंचमीच्या दिवशी पालिकेकडे टँकरद्वारे पाण्याची मागणी केली जाते आणि त्या पाण्याचा वापर रंगपंचमी खेळण्यासाठी केला जातो, अशी बाब यापूर्वी ठाणे महापालिका पाणी पुरवठा विभागाच्या निदर्शनास आली होती. त्यामुळे गेल्या पाच ते सहा वर्षांपासून ठाणे महापालिका रंगपंचमीच्या दिवशी पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी टँकरद्वारे होणारा पाणी पुरवठा बंद ठेवते. यंदाही ठाणे महापालिकेनं हा निर्णय कायम ठेवलाय. त्यामुळं ठाण्यात रंगपंचमीच्या दिवशी टँकरद्वारे होणाऱ्या पाणी पुरवठ्यास बंदी असणार आहे.